नमस्कार. दिवसाची सुरुवात करूया श्री स्वामी समर्थांच्या नामस्मरणाने. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण संकटात असताना कोणती सेवा करावी याविषयी थोडक्यात माहिती पाहणार आहोत. तुम्ही संकटात किंवा अडचणीत असताना तुम्हाला केंद्रात, मंदिरात जाणे, पोथी वाचन किंवा इतर धार्मिक विधी करणे जमत नाही, कारण तेव्हा तुमची मनस्थिती तशी नसते. अशा वेळेस आणखीन दुःखी राहण्यापेक्षा नेहमी येता जाता, त्याचप्रमाणे उठता बसता, कोणत्याही अवस्थेत, कोणत्याही ठिकाणी मनापासून श्री स्वामी समर्थ मंत्र जप करा. पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून तुम्हाला हा मंत्र जप करायचा आहे. स्वामी महाराज आपल्यासोबत असतील यात शंकाच नाही. ते नक्कीच तुम्हाला या सर्व समस्या अडचणीतून मार्ग दाखवतील. फक्त पूर्ण श्रद्धा आणि मनापासून आपल्याला हा मंत्र जप करायचा आहे. तुम्हीही स्वामी भक्त असाल आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.